राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. तर बरं का मंडळी, मी आज करून दाखवणार आहे मुरमुऱ्याचा भडंग. कुणी ह्याला भडंग म्हणतं, कुणी ह्याला चिवडा म्हणतं, तर बरं का आम्ही ह्याला भडंग म्हणतो.
अरे वा वा बायको, आज काय भडंगाचा बेत आहे वाटतं. तुला माहिती आहे का, आमची शाळेची ट्रिप जाताना आई नेहमी हेच करून देत होती.
या बया धनी, अहो खरं म्हणतासा? हे का नाही झटपट होणारा चटपटीत पदार्थ म्हटलं तर हा चिरमुऱ्याचा भडंग. करायला बी सोपा आणि खायला बी मस्त म्हटलं का नाही तर हे भडंग हा पदार्थ आहे बघा. तर का मी आज तुम्हाला चटपटीत कुरकुरीत असा भडंग कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर पाहूयात मग भडंग कसा बनवायचा. भडंग बनवण्यासाठी का नाही आधी बाजारातून चिरमुरे घेऊन यायचे. कुणी ह्याला मुरमुरे म्हणतं, कुणी चिरमुरे म्हणतं, आम्ही ह्याला चिरमुरे म्हणतो. तुम्ही काय म्हणताय मला जरूर सांगा बरं. आणि ते असं चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काही ते बारीक असं बुकणा असतो का नाही तो खाली पडतो. आता हे समधे मुरमुरे मी चाळून घेतले, ती एक पातेलं गरम केलं, त्याच्यामध्ये हे समधे मुरमुरे मी गरम करून घेणार आहे. तर का नाही हे थोडेसे ह्याच्यात मॉइश्चर असतं का नाही ते फक्त कमी होईपर्यंत गरम करायचं. अगदी मंद गॅसवरती थोडंसं हलवून घ्यायचं. गरम गरम असा हाताला चटका बसेल इतकंच गरम झालं की बंद करायचं. हे बघा, हे असं दाबलं की लगेच तुटलं, कुरकुरीत वाजलं की म्हणायचं व्यवस्थित आहे. तर आता इथं तेल घेतलं, तेलामध्ये पहिला कढीपत्ता टाकला. या बया कितीही राग येतोय बघा ह्या कढीपत्त्याला, नुसतं तडा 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 तडा. मला काय वाटतं हा कढीपत्ता म्हणजे बायको असणार, पण हिचा नवरा कोण असेल बरं? बरं असो, हा कढीपत्ता का नाही काढून घ्यायचा आणि आता त्याच तेलामध्ये का नाही शेंगदाणे टाकायचे आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. हे का नाही शेंगदाणे आमचे घरचे शेंगदाणे आहेत, त्यामुळे हे थोडेसे असे मोठे मोठे आहेत. तर आता हे तेलामध्ये चांगले चटचट वाजेपर्यंत भाजून घ्यायचे, याचा कलर बदलेपर्यंत भाजायचं आणि असे खायला पण क्रिस्पी छान लागले पाहिजेत. आता हे शेंगदाण्याचा कलर बदललाय बघा, अजून थोडेसं कच्चापणा असेल ह्याच्यात, तोवरच मी ह्याला साईडला केलं आणि त्या तेलामध्ये मोहरी टाकली. मोहरीचे फटाके फुटले की लगेच लसूण घालायचा. कापलेला लसूण घेतला म्हणजे कसं थोडा घातला तरी भरपूर होतो बघा. आणि हे शेंगदाणे जर तुम्हाला काढून घ्यायचे असले तर तुम्ही त्याच कढीपत्ता काढलाय त्याच्यामध्ये काढू शकता, पण काय का गरज नाही म्हणून मी कडेला लावलेत. आणि त्याच्यामध्ये घातली हळद, हिंग घातला चिमूटभर, पाव चमचा इतका हिंग घालायचा, हिंगामुळे चांगली टेस्ट येते, खमंग लागतो. आता जिरे घातले 2 चमचे जिरे पूड, छोटा चमचा आहे म्हणून मी 3 चमचे घातले, मोठ्या चमच्याने 2 घालायचे. आणि धनेपूड 2 चमचे घातली, लाल तिखट घातलं, हे रंगासाठी लाल तिखट टाकलंय. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून तिखट घाला. आणि हे सगळं का नाही ह्या शेंगदाण्यामध्ये आता हे मिक्स करायचं, म्हणजे ह्याचा तिखट मिठाचा जो हे आहे ना चव, ती त्या शेंगदाण्याला बी लागते.
तर आता हे चांगलं परतून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा काळं मीठ घातलं. काळ्या मिठाने कसं चटपटीतपणा येतो आणि मुरमुऱ्याला थोडंसं खारटपणा असतो म्हणून कमीच घालायचं. आणि बरं का मंडळी, आता हा मसाला आहे का नाही, हा मसाला एका बाजूला आणि मुरमुरे एका बाजूला किंवा भडंग एका बाजूला होतो, म्हणून मी घातली ही पाव चमचा बेसन टाकलं, म्हणजे का नाही मसाला सगळा त्या आपल्या चिरमुऱ्यांना चिकटून राहतो. तर आता हे चांगलं परतून घ्यायचं. मसाले चांगले भाजले की त्याच्यामध्ये घालायचं मुरमुरे आणि आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. गॅस अगदी मंद ठेवायचं बरं. आता जर का तेलामध्ये असताना जर तुम्ही गॅस जास्त ठेवला आणि हे बराच वेळ जर गॅसवरती असं परतून घेतला तर हे चिरमुऱ्याचा जो फुगलेलापणा आहे ना, टपोरेपणा, हा कमी होऊन ते चेपल्यासारखे होतात. म्हणून का नाही आता गॅस बंदच करायचं आणि त्याच्यात हे मुरमुरे घालून हलवून घ्यायचं. त्याचा जो मसाला आहे तो सगळ्याला लागला पाहिजे. आणि आता हे आपण बाजूला काढून ठेवलं होतं का नाही कढीपत्ता, तो घालायचा, म्हणजे हा तुकडे पण होत नाही, छान दिसायला दिसतं आणि चवीला बी छान. आता मी घातली याच्यावरती 1 चमचा पिठी साखर. पिठी साखर का नाही अशा हातावर घेऊन भुरभुरायची, म्हणजे ती सगळीकडे लागू होते. आणि चमच्याने टाकली तर ती एका ठिकाणी पडते, व्यवस्थित अशी विस्कटून पडत नाही, म्हणून अशा हातावर घेऊन पसरवली. आणि आता परत सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला असंच झाकून ठेवायचं. आणि अर्ध्या तासानंतर पातेलं आपलं गार व्हायच्या अगोदर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. बघा आता आपला भडंग कसा झालाय बरं. तुम्ही ह्याला काय म्हणतात ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्ही पण असाच भडंग नक्की बनवा.
अरे वा वा, झाला का भडंग? बघू बरं कसं झालाय.
धनी आवा आला तुम्ही. बरं तुम्हाला दुसऱ्या प्लेटमध्ये घालून देते बरं का, सुलट्या हाताने शिमगा करायला.
ठीक आहे दे, पण तू काय बोलतेस ते मला काही समजत नाही बघ.
अव धनी, भडंग कसा खात्या ती सांगा.
असा.
आणि शिमगा कसा करते ती सांगा.
असा. हे भगवान, काय लॉजिक आहे तुझं. बरं का मंडळी, हिच्या नादाला लागू नका, नाही तर तुम्ही येडं व्हाल बरं.
बरं मंडळी, तुम्ही असा भडंग करून नक्की बघा आणि कसा झालाय मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता
राम राम.